नमस्कार मित्र हो, मी जाकीर नदाफ आणि तुम्ही पाहतात एस प्राईम न्यूज. आजच्या क्राईम स्टोरीमध्ये आम्ही तुम्हाला अशा एका तरुणाच्या क्रूर हत्येचा थरार सांगणार आहोत की जे दृश्य बघून अनेकांचा थरकाप उडाला आहे. अकरा मार्च दोन हजार पंचवीस, वार मंगळवार होता आणि वेळ होती सकाळच्या नऊ साडेनऊची. या तरुणाचा मृतदेह क्रूर हत्या करून वन विभागाच्या जंगलाबाहेर टाकण्यात आला होता. काही शेतकरी तिथून जात असताना हा मृतदेह त्यांना दिसला. त्यांनी लगेच पोलिसांना खबर दिली. पोलीस घटनास्थळी दाखल होताच त्या मृतदेहाची ओळख पटवण्याचं काम सुरू केलं आणि ओळख पटली, हा तरुण पिलीवचाच असल्याचं स्पष्ट झालं. पिलीवकरांनी असे अनेक खून पाहिले आणि असे खून ते विसरून देखील गेले. मात्र या क्रूर हत्येची क्रूरता, वेदना आणि गंभीरता प्रत्येकाला स्पर्श करत होती. त्यामुळं प्रत्येकाच्या डोक्यावर अनेक प्रश्न घोंगावू लागले होते. या अत्याचारामुळे आणि खुनामुळे महाराष्ट्र झुकलाय का? राज्यातील नेत्यांचे डोळे बंद आहेत का? आणि कायद्याचा बडगा दाखवणारी खाकी झोपी गेली आहे का? अशा प्रश्नांचे वादळ प्रत्येकाच्या डोक्यावर घोंगावू लागले. त्यामुळे प्रत्येकाच्या मनात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. त्यामुळं बीडचा बिहार झालंय असं म्हणण्यापेक्षा बीडची कीड आता उभ्या महाराष्ट्राला लागली असं म्हणायला आता हरकत नाही. आकाश अंकुश खुर्द, वय अठ्ठावीस, राहणार पिलीव, हा आपल्या आई, पत्नी आणि लहान मुलासह पिलीवमध्येच राहतो. दहा मार्च सोमवार रात्री नऊ साडेनऊ वाजण्याच्या सुमारास त्याला अज्ञात व्यक्तीचा फोन आला आणि त्याला बोलावून घेतलं. तो आईला म्हणाला की मी थोड्याच वेळात जाऊन परत येतो, परंतु तो रात्री आलाच नाही. आईला काय माहीत की सकाळी सूर्य उगवताच आपल्याला कोणती बातमी येईल. सकाळ झाली, मंगळवार उजडला आणि सकाळी काही लोकांनी तिला येऊन सांगितलं की आकाशचा मृतदेह चांदापुरी पिलीव मार्गावर असणाऱ्या वन विभागाच्या बाहेर पडलाय. आईचं काळीज भीतीनं थरथरलं आणि बायकोचं हृदय काळजीनं धडधडलं. याच अवस्थेत टाहो फोडत आई जंगलाकडे धावून गेली आणि पडलेला मृतदेह पाहून त्याचा दुःखाचा पाराच उरला नाही. अख्खं गाव वन विभागाच्या दिशेने धावत सुटलं होतं. पोलीस तिथं डेड बॉडीचा पंचनामा करत हत्या किती क्रूर झाली, किती ठिकाणी चटके देण्यात आले याचा तपास करत होती. आकाशच्या मृतदेहाला अक्षरशः कुठेही रिकामी जागा सोडली गेली नव्हती. गरम लोखंडी सळईने त्याला अनेक ठिकाणी चटके देण्यात आले होते आणि या चटक्यांची दाहकता प्रत्येक जणाला जाणवत होती.
पंचनामा करीत असताना पोलिसांनी तपासाची चक्रे वेगाने फिरवली आणि दोघांना तात्काळ ताब्यात घेतलं आणि यामधून समोर आलं भयानक वास्तव. हा खून प्रेम प्रकरणातून झाल्याचं बोललं जाऊ लागलंय. त्यामुळे अशी क्रूरता, अशी गुन्हेगारी फक्त बीडमध्येच आहेत असं मागील अनेक दिवसापासून आपण ऐकतोय, परंतु अशी क्रूर अत्याचार, हत्या आता महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात सुद्धा होऊ लागलंय. त्यामुळं संपूर्ण महाराष्ट्र भीतीच्या सावटाखाली वावरू लागलाय. मित्रांनो, क्रूर हत्या अत्याचारातून असं जाणवू लागलंय की कडक असणारे कायदे राज्यकर्त्यांच्या बाजारात विक्री झाले आहेत का? हे होतं आजचं सत्य. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद.